नमस्कार मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णा किनारी ज्या काही घटना होतात त्या तुम्ही पाहतच असाल. तर पोहून झाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी चहा प्यायला जातोय. तर चहा द्यायला जो व्यक्ती आहे त्यांनी नशापासून कशी मुक्त झाले याची एक कथा आहे, त्यांनी बोललेलं आहे आणि मी ते हळूच रेकॉर्डिंग केलेलं आहे. तर त्यांनी व्यसनापासून दूर कसे झाले हे महत्त्वाचं आहे. त्यांची कथा तुम्ही स्वअनुभवावर पहा आणि तुम्ही देखील व्यसनापासून दूर राहायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, त्यांनी पथ्य वगैरे पाळतात, सगळे जेवणा खाण्याचे नियम वगैरे पाळतात, म्हणून ते आरोग्यदायी जीवन जगत आहेत. तर तुम्हीही त्याप्रमाणे व्यसनापासून दूर राहा आणि डिग्रजच्या कृष्णाकिनारी होणारी दररोजची मजा मस्ती पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब देखील करा आणि तुमच्या मित्रांना पाठवत देखील चला. धन्यवाद.
हो हो, ते कॉपी करताय का ब्लॅक?
नाही, ठेवलं दूध आता.
ब्लॅक कॉफी आता नाही सांगत, उद्यापासून.
हां, उद्यापासून ब्लॅक कॉफी करूया की 20 रुपये होणार.
हां.
हो साहेब, दूध करायला कमी साखर,
हो, बिगर साखर दूध केले.
कमी साखर गेले.
बोरविटा घातलाय जरा. नाही, त्यांनी साखरच घालत नाहीत हो, सांगितल्यामुळे साखर घाल.
अहो एक बंद बघा, हे रेष पडली माझी, कसा लागली, कधी बसत नव्हतं मला आणि मला ते चालत नाही हो. रेकॉर्डिंगला बिकॉर्डिंगला कॅमेरासमोर उभा राहायचं म्हटलं.
एवढा विचार कराय नाही हो, आयुष्यात लय विचार कराय नाही. ते माणूस बघा असं ओपन हार्ट असं फोडून ठेवून, टेबलावर ठेवून, जोडून आणि आत ढकलून मग शिवलंय.
ओपन हार्ट झाले माझं, विचार करत नाही ठेवून परत आत टाकले, मग जेवले.
हो एवढं झालं.
हां,
तुम्ही सर्जरी झाली ओपन हार्टची?
हो,
हा, हा.
ओपन हार्ट
होय, ओपन हार्ट गेले. 1 जानेवारी 2017 तारीख पण लक्षात आहे अजून.
अहो राहणार की, यमाच दार बघून आलेली तारीख लक्षात राहणार नाही.
पलीकडे पाहून ठेवलं होतं, थोडक्यात वाचलो मी. अटॅक आला तुम्हाला.
काय झालं?
हा, पहाटं आणि कोण माझ्याजवळ कोण
घुमऱ्या पाव पाव ठेवला म्हणा.
तिकडे तिकडे ओय साहेबांना द्या, ठीक आहे.
नव्हतं पहाटं. आणि म्हणलं पहाटं कसं लागतं बघू. हा मामा, हा दिव्या दिव्या
आत्ता बायपास आणि ह्याचं लय प्रमाण वाढलं हो, पहिल्यासारखं नाही आता. पण
म्हणजे
तरी पण शुगर तुम्हाला झाली नाही
काय नाही, काय नाही. 108 जेव का, जेवायच्या अगोदर 80 आणि जेवल्यावर 100 लावत्या, 150 लागले.
म्हणजे कार्यक्रमात
म्हणजे अजून माणसं आहेत सोबतला जी वाढणारी आहेत अजून.
वाढणारी, तरी पण तुम्हाला शुगर नाही.
हा, अजून आहेत. काय नाही, काय काय भानगड नाही, कमी होते आम्हाला बघा. म्हणजे
मग हार्टचं ब्लॉकेज कशामुळे झालं? मग त्यामुळे झालं असेल हो, गोडमुळे झाला असेल,
तंबाखू, मावा, गुटखा, दारू लय लय घाण लागले.
त्यानं ब्लॉकेज होते.
तंबाखू दिसते तर सांगत वाईट सगळ्यात, नाही का सगळ्यात.
सगळ्यात वाईट तंबाखू हा. पण लोकांना दारू एक वेळ सोडतात पण तंबाखू सुटत नाही बरं का. काय वैशिष्ट्य कोणाला, दारू सुटत्या पण तंबाखू सुटत नाही.
हो, मी नाही, मी ज्या दिवशी इथनं मला सांगली लिहिलं का नाही सकाळी, त्या दिवशी जातानाच नदीत फेकून, बायको होती माझ, बायको झाली, परत याला हात लावत नाही. आज 9 वर्ष झाली. हा, खाल्लेलं नाही अजून तंबाखू मावा. हा वाटतं नाही.
खाल्ला नाही तुम्ही? हा, म्हणजे तुमचं सर्जरी झालं, तुम्ही तंबाखू मावा बंदच केला.
व्हायच्या अगोदर जातानाच नदीत जाऊन फेकलो. कार्यक्रम काढला का नाही त्यावेळेला ब्लॉकेज खावले.
हां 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 हां
2 मिनिटाला मावा खाणार.
माझ्या जजमेंट असलाय काय ब्लॉकेज खावल्या काय सांगितलं, काय करायचं अँजिओग्राफी. संध्याकाळी लगेच 4 अपॉइंटमेंट घेऊन लगेच अँजिओग्राफी गेली त्याच दिवशी संध्याकाळी.
नाही जा. मग जाता जाता नदीत तुम्ही पुडी फेकून दिली की परत कधी मावा खाणार नाही म्हणून, आणि ते कधी खाल्लाच नाही.
लगेच हां, पुढे खाणार नाही म्हणून अजून तागायत आज तागायत नाही.
आणि अँजिओग्राफी केले गेले का नाही सांगितलं डॉक्टरनं, मला सुद्धा नव्हती.
9 वर्ष.
बाकी बाहेर चर्चा कानावर ऐकू येत होतं. बायपास करायला लागते, 3 ब्लॉकेज आहेत. माझे ब्लॉकेज किती होते? 99 1 आणि 93 2 असं 3 ब्लॉकेज.
टक्केवारी.
हा टक्के. डॉक्टर म्हटलं लय भारी वाचलं हे, नाही वाचत नाही मला सभागत यात्रेत
एवढं हे असू ना.
एवढं असो. आणि पुण्या मुंबईला नेलं मला, मुंबईला दवाखान्यात. आणि 3-3 4-4 मधली बिल्डिंग मी एकटा चढत होतो, पुन्हा हात धरायला हा.
मुंबईला, होय मुंबईला. डॉक्टर आश्चर्य केला असेल तुम्ही चालत आला म्हटलं ऑपरेशनला.
मग होय होय, डॉक्टर म्हणत पेशंट कोण आहे मी? अहो पण चालाय नसते तुम्हाला, काय होत नाही म्हणणार
मावा 20-25 मावा आहे.
दिवसात.
रिलेव्ह तर लई खात होता.
म्हणजे ब्लॉकेज व्हायच्या आधी तुम्ही मावा एवढं खाता आणि नशीब कॅन्सर झालं नाही त्याच्यानं, कॅन्सर झाला असता की ब्लॉकेजवर निभावलं यायला. एकदम बंद केलं तर काय इफेक्ट होत नाही तंबाखूचा?
काय नाही, दुखतंच तोंड बिंड दुखते मला.
हां हां हां
ते दे की
एक वर्ष 2 वर्ष आहे ना, 2 वर्ष मला संडासचं औषध घ्यायला लागलं.
नानाला चहा द्या बशी.
हां, साफ होत नसतं समजा.
हा संडास साफ
नाना होगले, नाना होगले चहा द्या बशीत त्याचे पैसे.
मी आहे नाही औषध घेत होतो संडास पातळ व्हायचं.
हां ना.
2 वर्ष औषध घेतले, आता कंटिन्यू पण कंटिन्यू म्हणजे आता काय त्रासच नाही.
आता कंटिन्यू.
चहा द्या, चहा द्या बशीत.
पुन्हा नाना कुठं आहे?
नाना आला काय ते?
हे बोलवा की भाई इकडं, तिकडं कुठं घेऊन जात आहे?
हो नाना, नाना बसलं.
आता किती 9 वर्ष झाले तुम्हाला ओपन हार्ट सर्जरी होऊन?
हो पुन्हा
9 वर्ष झाले तरी आहे राव, मी चांगलं मेंटेन आहे.
होय
पत्ता पाळल्यामुळे आहे बरं का तुम्ही.
ठीक आहे,
पत्ते पाळल्या त्यामुळे आहे.
द्या जरा, ठेवा इकडं आलं, थांबा, ठेवा जे आले ते द्या इकडं.
हां, दिवसभर चेष्टा मस्करी मजा मस्ती असते म्हणे.
आपल्याला टॉनिक असते चेष्टा मस्करी म्हणजे.
हां, चेष्टा मस्करी मी आपली टॉनिकच आहे. इथं काय हे चालू वाटतं.
नाही, शीतल सागर महाराज आहे.
हां, आज महाराजांचं हे आहे.